शिट्ट्या वाजवायला पाटलीन बाय लागते गौतम.
उपस्थित असलेल्या सर्व पैलवान मंडळी, पाहुणे मंडळी, या सर्व मंडळींचं शंभू महादेव उत्सव कमिटी व समस्त गावकरी मंडळी फुरसुंगीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, आभार व्यक्त.
आता चालू झालेली आहे पोलादी मनगट, मनगटाला भिडली, डोक्याला डोकं लागलं.
या कुस्तीचं इनाम देण्यासाठी माननीय श्री अमित भाऊ सुरेशप्पा आरपळे, विश्वस्त श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्ट फुरसुंगी, त्याचप्रमाणे अर्णव घुले पाटील, समर्थ दुधाने यांच्या हस्ते या कुस्तीचा इनाम दिला जातोय. पैलवानांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
शबास आहे. आणि आता माईकवाले शेवटची कुस्ती, थोडा आवाज वर.
या कुस्ती मैदानामध्ये आपल्या फुरसुंगी गावच्या विश्वेश्वर बँकेचे चेअरमन सन्माननीय सुनील शेठ तुकारी व्यासपीठावर बसले होते. त्यांचा मोबाईल हरवलेला आहे. जर कोणाला तो सापडला, धन्यवाद.
हा,
वारे फुरसुंगी.
आणि संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या कोणी तगडा महेंद्र गायकवाड आणि त्याला रोखण्यासाठी समोर आहे माऊली कोकाटे. काय कुस्ती, कुस्ती घेणाऱ्याचं कौतुक आहे. प्रत्येक मैदानाला सुहासाबा मी ज्या ठिकाणी असेल तिथं जाहिरात असो, अशा कुस्त्या जोडण्यासाठी झटताय. वारे फुरसुंगी, असं मैदान या फुरसुंगीचा, माझ्या बारीचा, पंढरीच्या वारीचा आणि या मर्दानी मातीतल्या अशा मर्दानी संतांचा महाराष्ट्राला गंध आणि छंद आहे.
या कुस्ती मैदानासाठी NIS coach थोड्या वेळाने माईकशी संपर्क साधायचा आहे.
5000 रुपयापर्यंत कुस्त्या जोडल्या जाणार आहेत. या माऊली कोकाटेचीच कुस्ती.
कुस्ती महर्षी पैलवान मान्य श्री आप्पासाहेब पंढरीनाथ खुटवड उद्योगपती यांच्या वतीनं ही कुस्ती लावण्यात येते. महेंद्र गायकवाड विरुद्ध माऊली कोकाटे अशी तुफानी लढत चालू आहे.
आणि मी कुस्ती निवेदक प्रवीण ठवरे, समस्त ग्रामस्थ फुरसुंगीकराचा आभार आहे. माझी कॉमेंट्री चालू केल्यापासून एक इच्छा होती, प्रत्येक वर्षी या मैदानाला येऊन बसायचो, मला या मैदानामध्ये बोलायला मिळावं अशी माझी मनापासून इच्छा होती आणि तुम्ही ती या वर्षी माझी पूर्ण केली. मी तुमचा आभार आहे. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या छोट्या निवेदकाला एवढ्या मोठ्या मैदानामध्ये तुम्ही बोलण्याची संधी दिली आहे. कारण मी शंकरांना पुजारी यांच्या बरोबर बऱ्याच वर्ष फिरलेलो आहे. मला बोलण्याची संधी दिली. फुरसुंगी जीवनाला आकार आलेला आहे.
या कुस्ती मैदानासाठी भारतीय जनता
गाई आणि मंदिरावरची कळस सुरक्षित आहे.
धर्मासाठी बलिदान देणारे धर्मवीर छत्रपती पोरला पोरग पैलवान होईल.
कुस्ती करा पैलवान. दुपारी 1 वाजल्यापासून ग्रामस्थ तुमच्या कुस्तीची वाट बघत होते. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली पाहिजे.
प्रशांत
3,50,000 रुपये इनामाची कुस्ती आहे.
प्रशांत भागवत सर आमचे मार्गदर्शक, कुस्ती निवेदक, खरोखर सुरुवातीपासून आपली कुस्ती युट्यूब चॅनल वरती त्यांनी हे कुस्ती मैदान कॅप्चर केलेलं आहे. पलीकडे संजय चव्हाण आहेत कडे पुढकर.
समस्त ग्रामस्थ मंडळी व पाहुणे मंडळी, थोड्याच वेळात कुस्ती अतिशय चांगली चाललेली आहे. सर्वांनी आपापल्या जागेवर बसली कुस्ती आहे. पहिलवान कुस्ती करा.
आणि महेंद्र माऊली कुस्ती करा. दोन्ही वाघाच्या काळजाची पोरं आहे. आणि
या कुस्ती मैदानासाठी मोफत पाणी सेवा देणारे सुनील पोपट साळवे <laughs> यांनी थोडी पाण्याची सेवा करावी. अंतिम टप्प्यात आलेलं आहे मैदान.
ऐसा नहीं, दुनिया में भी बहुत सारे खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. असा कुस्ती खेळ. वाह, अरे पाठीमागे गेलेला आहे माऊली कोकाटे.
मस्त कुस्तीमध्ये
सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांनी वारकऱ्यांच्या सेवेसाठी पाण्याची विहीर खोदलेली आहे आणि एक घाट बांधले. तसं त्यातलं थोडं का होईना कार्य यांनी स्वीकारलेलं आहे. धन्यवाद.
वाजता कुस्ती चालली पाहिजे. कुस्ती करा पहिलवान.
दोघांना समज कुस्ती स्पर्धा, त्या स्पर्धेमध्ये अर्धा किलो सोन्याची गदा याच पट्ट्यानं घेतलेली आहे. आणि माऊली कोकाटे तगडा पैलवान आहे. आता हनुमान आखाड्याला सरावाला आहे.
आमची इच्छा आहे हा निकाल बघायचा आहे. पॉईंटवर कुस्ती आहे. तुम्ही नामांकित पहिलवान आहात, महाराष्ट्रातल्या एक नंबरतले जोडीतले पैलवान आहात. आमची ग्रामस्थांची इच्छा आहे निकाल द्या. 5च मिनिटामध्ये निकाल इथं झाला पाहिजे.
करा टाळ्या जरा. शिबास आहे. समज दिलेले, जेवढे सांगितले तेवढे इनाम तुम्हाला दिलेला आहे. जेवढा टिपलेला आहे तेवढा इनाम अनेक भागामध्ये टिपलेला इनाम दिला जात. कुस्ती करा. वा वा, करा की टाळ्या. वा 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 वा, शबास आहे. शबास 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 शबास. गर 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 चक्कर भिगायला लागला आणि दरम्यान कुस्ती कडेला.
एकेरी पट हो आणि
कुस्तीमध्ये घ्या.
हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल वरती गणेश मानगुडे सर यांच्या युट्यूब प्रणालीवरती लाईव्ह दाखवलं जात आहे. गेली 12 वर्ष म्हणजे सलग
ऐतिहासिक मैदानासाठी सन्मान्य कुस्ती
आम्हाला निकाल पाहिजे, बाकीचं माहिती नाही. आम्ही ज्या पद्धतीने इनाम दिलाय त्या पद्धतीने कुस्ती झाली पाहिजे. 2च मिनिटात निकाल द्या. काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ग्रामस्थांना. तो जो इनाम दिलाय त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी रक्कम कमी करावं लागेल आणि मग तुम्हाला इनाम द्यावं लागेल. त्यामुळं 2च मिनिटामध्ये आपण निकाल द्या.
शबास आहे. ग्रामस्थांनी घेतलेला निर्णय. कुस्तीचा निकाल पाहणारच गाव आहे फुरसुंगी. घर वाड बाहेरून कोणी बोलू नका, माशानापर्यंत सगळी जाते ती, तिथला पुढचा प्रवास ज्याची त्यालाच करायचा असतोय. माणसाचा जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत 3 अवस्था असतात. वा, करा की टाळ्या. शबास शबास शबास.